आहोत ब्लाऊजवर, डायरेक्ट ब्लाऊज पीसवर. तर हा आहे कटोरी ब्लाऊज आणि याची आपण प्रिन्स कटमधून कटिंग पाहणार आहोत. तर बघूया आपण प्रिन्स कटमधून याची कटिंग. पहिले आपण मापे पाहू. तर सगळे लाईव्हला हजर व्हा. तर लाईव्हमध्ये आपण पहिले मापे घेऊया. तर यामध्ये आपण पहिले मापे घ्यायचे शिकवते मी तुम्हाला, आणि ज्यांना कोणाला कटिंग जमत नाही त्यांनी नक्की लाईव्ह शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर यामध्ये आपण आता पाहूया उंची ब्लाऊजची. आपण प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवतोय, त्यामध्ये उंची घेतली आपण. त्यानंतर छाती बघूया आपण किती आपली, त्यानंतर कंबर, त्यानंतर आपण पाहूया पुढचा गळा, त्यानंतर मागचा गळा. आता हे परफेक्ट मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे ब्लाऊज कसं शिवायचं. तर आपण हे घेतले. आता आपली बाही, आपली बाही किती असेल, बाही गोल आणि बाही उंची. आता हे सर्व मापे घेतले आपण, यानुसार आपण कटिंग करणार आहोत. तर फास्टमध्ये जॉईन व्हा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर यामध्ये चला आता आपण आता छातीचा किती आहे आपला, तर यामध्ये आपण छातीचा भाग बघतोय. तर छाती कोणती आपण हे हुक जे बसवतो का त्या बाजूने मोजायला सुरुवात करायची. तर या बाजूने घेतली आपण छातीचा भाग किती भरतो आपला साडेआठ इंच, म्हणजे चौतीस इंचाचं ब्लाऊज आहे. आलं लक्षात तुमच्या. आता यावरून आपण प्रिन्स कट घेणार आहोत. तर छाती आपली आहे साडेआठ. त्यानंतर आपण उंची बघूया.